त्रिपुरारी पौर्णिमेला आपल्याला 750 वाती जाळायच्या असतात. त्या कशा करायच्या, याचसोबत त्या वाती आपल्याला त्रिपुराची वात काय आहे किंवा जर आपल्याला ह्या वाती मिळाल्या नाही तर ते काय करायचं. मुळातच ही संपूर्ण त्रिपुरारी पौर्णिमा जो दिवस आहे आपल्याला कसा साजरा करायचा आहे, कुठल्या सेवा करायची, ही सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्रिपुरारी पौर्णिमा अत्यंत महत्त्वाचा हा दिवस असतो. एकादशीपासून तर जवळपास पौर्णिमेपर्यंत देवदिवाळी आपण साजरी करत असतो. म्हणून आपण बघा जे वसुबारसपासून आकाशकंदील, लायटिंग, दिवे वगैरे लावत असतो, तर या त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत खरं तर दिवाळी असते. या दिवसापर्यंत आपण रोज आकाशकंदील, लायटिंग जे आहे ते लावत असतो. म्हणजे खरी दिवाळी जी आहे ती आता देवदिवाळी झाल्यानंतर संपत असते. तर आता सगळ्यात पहिले तुम्हाला पौर्णिमा कधी सुरू होते ते सांगते. पौर्णिमा प्रारंभ हा 4 नोव्हेंबर मंगळवारी रात्री 10:37 आहे आणि पौर्णिमा समाप्ती ही 5 नोव्हेंबर बुधवारी सायंकाळी 6:49 आहे. त्यामुळे त्रिपुरारी पौर्णिमा म्हणजे कार्तिक पौर्णिमेचा जो काही सत्यनारायण आणि 750 वाती प्रज्वलित करायचा जो उपाय आहे तो आपल्याला बुधवारी म्हणजे 5 नोव्हेंबर उद्या संध्याकाळी करायचा आहे. तर आता बघा, तुम्हाला सगळी माहिती डिटेलमध्ये देते, फक्त व्हिडिओ जो आहे तो व्यवस्थित बघा जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळेल. त्रिपुरारी पौर्णिमेला देवदिवाळी असं सुद्धा म्हटलं जातं. यामागची एक कथा अशी आहे की ती तुम्हाला मी शेवटी वाचून दाखवते. या दिवशी कार्तिक स्वामींचं दर्शन घेतलं जातं. बाकीचे इतर दिवस जे ना स्त्री ह्या कार्तिक स्वामीचं दर्शन घेऊ शकत नाही, त्यामागे एक कथा आहे. पण या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी स्त्री पुरुष सगळे मिळून कार्तिक स्वामींचं दर्शन घेऊ शकतात. या दिवशी आपल्याला एक उपाय करायचा असतो, सगळी माहिती तुम्हाला आता सांगते. आता त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं, सगळ्यात पहिले सकाळी आपल्याला लवकरात लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यावर सूर्याला अर्घ द्यायचं. सूर्यदेवांना अर्घ हा अमुक एक दिवशी रोजच द्यायचं असं ते रोजच द्यायचं आहे. देवांना आंघोळ घालायची म्हणजे देवपूजा. आणि जवळजवळ आपण जवळपास जर कुठे महादेवाचं शिवलिंगाचं असेल मंदिर तर ते आपल्याला तिथे दूध पंचामृत घेऊन जायचं आहे आणि तिथे अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे किंवा महामृत्युंजय मंत्र जो आहे ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम उर्वारुकं वंदनानं मृत्युर्मोक्षे ममामृतम या मंत्राचा जप करायचा. यूट्यूबला देखील लावला तरी चालतो. महादेवाच्या पिंडीचा अभिषेक करायचा आहे, स्वच्छ पुसून मग तुम्ही ते नंतर त्याची पूजा करायची आहे. जर तुम्हाला मंदिर नाही मिळालं तर तो आपल्या घरातलं जे शिवलिंग आहे त्यावर केलं तरीही चालेल. बघा, नंतर आपल्याला त्याला महादेवाच्या पिंडीला बेलपत्र अर्पण करायचं आहे. धोत्र्याचं फूल किंवा फळ जे काही आपल्याला पांढरं फूल असं मिळेल ते आपल्याला अर्पण करायचं आहे. जेवढे जास्तीत जास्त जमतील तेवढे बेलपत्र अर्पण करायचे आहेत. धूपदीप लावायचं आहे, ओवाळायचं आहे. आणि नंतर या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमेच्या एकाच दिवशी आपण भगवान महादेवाच्या शिवलिंगाला तुळस अर्पण करत असतो, कारण या दिवशी हरिहर भेटसुद्धा असते. त्याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आलेला आहे, तो मी तुमच्यासोबत शेअर देखील केलेला आहे. आणि सगळ्यात पहिले म्हणजे त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी, जसं आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अगदी संध्याकाळपासून रात्रीपर्यंत दिवे वगैरे लावले होते, पणत्या लावल्या होत्या, लायटिंग, आकाश कंदील वगैरे लावले होते, त्याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. आता आपल्याला त्रिपुराच्या 750 वाती जाळायच्या आहेत, तर त्या तुम्हाला तुमच्या घरीसुद्धा करू शकतात. पण हा उपाय म्हणजे त्याच्यानंतर तुम्ही इथे महादेवाचं कुठे मंदिर असेल तिथं पण जाऊन करू शकता, किंवा श्री swamisamarth महाराजांचं केंद्र मंदिर जिथे असेल, कुठलंही मंदिर असू द्या, तिथे जाऊन तुम्ही हे 750 वातींचा जो उपाय आहे तो करायचा आहे. 750 वाती आपल्याला जाळायच्या असतात. एक एक वात मिळून 750 वातीचा असा हा जुडगा तयार आपल्याला मिळतो. कारण हा कुठेही कुठल्याही धार्मिक दुकानात तुम्हाला मिळून जाईल. उद्या सकाळी जरी तुम्ही आणला तरीही चालेल. आणि आपल्या घराच्या मंदिरामध्ये म्हणजे घरामध्ये सुद्धा आपण ती प्रज्वलित करू शकतो. आता आपण 750 पणत्या लावल्या तर त्याला किती जागा लागेल, त्याच्यापैकी तुम्ही तुमचा खूप वेळ जाईल. मग त्यामध्ये तुम्ही घराच अशा एक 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 बारीक बारीक वात जोडून 750 वातींचा एक बंडल जरी केला तरीही चालेल. जर तुम्हाला मिळाली नाही 750 वातीचा बंडल तर आपल्या घरातल्या वाती घेऊन आपण 750 वातीचा बंडल करू शकतो. नंतर आपण मातीची पंती घ्यायची, जी आपण दिवाळीच्या वेळेस घेतली होती ना, तर ती त्यातली मोठी पंती घ्यायची. नंतर एका वाटीमध्ये तुम्हाला आदल्या दिवशी आपण गाईचं शुद्ध तुपामध्ये म्हणजे वाती आणल्यानंतर आपल्याला त्या वाती भिजवून ठेवायच्या आहेत. 750 वाती म्हणजे आपल्याला 5 तारखेला जे आहे बुधवारी त्या भिजवून छान आपल्याला जाळता येतील, म्हणजे आपण जाळू शकू. नंतर महामृत्युंजय मंत्राचा जप चालू ठेवायचा आहे. आपण जेव्हा या 750 वातींचं प्रज्वलित करू आणि आपण मंदिरात करू एखाद्या महादेवाच्या, किंवा आपण आपल्या घरातल्या देवघरासमोर किंवा आपल्या घरामध्ये जे शिवलिंग आहे त्याचा आपण अभिषेक करून त्याच्यासमोर जरी ह्या वाती प्रज्वलित केल्या तरीही चालेल. 750 दिवे तुम्हाला मिळाले नाही तरी तुम्ही त्रिपुरारीच्या ह्या वाती जाळल्या तरीही चालतात. आता 750 दिवे मिळणं इतकं म्हणजे सोपं नसतं, त्यामुळे ह्या आपण 750 पणत्या अवेलेबल ऐन वेळेला करू शकत नाही, बाजारातून आणू शकत नाही. त्यामुळे आपल्याला ह्या वाती जरी घरच्या घरी करता आल्या किंवा धार्मिक दुकानामध्ये जरी तुम्हाला हा 750 वातींचा बंडल एकत्र मिळाला तरीही तुम्ही त्या वाती प्रज्वलित करायच्या आहेत. आणि तुम्हाला जास्तीत जास्त जितक्या पणत्या आपल्या घरात अवेलेबल आहे, जितके दिवे आपल्याकडे आहेत तितके दिवे आपल्याला उद्या लावायचे आहेत. मुख्य दरवाजाच्या बाहेर दिवा जो असतो, पणती तर ती अशी लावा की दिवाळीला आपण लावत होतो का नाही, कारण बघा या दिवशी देव दिवाळी असते, पौर्णिमा असते आणि हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. पौर्णिमेच्या दिवशी आपण माता लक्ष्मी भगवान विष्णूची पूजा करत असतो. याचसोबत या दिवशी आपण बघा त्रिपुरारी पौर्णिमेला महादेवाची पूजा करण्याला खूप महत्त्व आहे. तर यामुळे आपल्याला या सगळ्या गोष्टी आवर्जून करायच्या आहेत. आत्तापर्यंत तुम्ही 750 वातींचा उपाय केला नसेल तर नक्की करा. खूप खूप महत्त्वाचा दिवस आहे, खूप प्रभावी उपाय आहे. आणि पौर्णिमेला सत्यनारायण देखील तुम्हाला सुरुवात करायची असेल, नवीन सत्यनारायण तुम्ही करत नसाल तर तुम्ही ह्या दिवशी सुरुवात करू शकता. दर महिन्याचा सत्यनारायण पौर्णिमेला येतो, तर त्या पौर्णिमेचे 12 सत्यनारायण तुम्ही पूजा आपल्या घरामध्ये जेव्हा होतात तर सगळ्यात मोठ्यात मोठी संकटं, अडचणं, दुःख ही संपूर्ण टाकण्याची ताकद ह्या सत्यनारायण पूजेमध्ये आहे. फार मोठी अशी सत्यनारायण पूजा नाही आहे, कमीत कमी साहित्यामध्ये ही पूजा मांडणी आहे. पुस्तक ह्याचं मिळतं आपल्याला swamisamarth केंद्रामध्ये किंवा कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये. अगदी अर्ध्या तासामध्ये ही आपली पूजा होऊ शकते. सत्यनारायणाच्या पौर्णिमेचं पूजा कशी करायची ह्याचा देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो नक्की बघा. आणि ज्या घरामध्ये सत्यनारायण पूजा होते तिथे विष्णूची सेवा केली जाते, तिथूनच माता लक्ष्मी कधीही जात नाही, कारण जिथे भगवानविष्णु तिथे माता लक्ष्मी असते. त्या घरामध्ये धनसंपत्तीची कधीही कसलीही कमी पडत नाही. आता ठीक आहे, ह्या सर्व सेवा आहेत. आणि नंतर श्रीयंत्र असेल तर माता लक्ष्मीचं जे आसन मांडलं गेलेलं आहे तर त्यावर आपल्याला कुंकुमार्चन देखील करायचं आहे. नंतर जर तुम्हाला दुर्गा सप्तशती पठण करणं होत असेल तर ते देखील करायचं आहे. विष्णू गायत्री मंत्र, लक्ष्मी गायत्री मंत्र याची एक एक माळ करायची आहे. आणि कार्तिक गायत्री मंत्र देखील आपल्याला म्हणायचा आहे, कारण उद्या कार्तिक पौर्णिमा आहे, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे कार्तिक स्वामींची पूजा सेवा करण्याचा. त्यामुळे उद्या ही माळ करायला चुकायचं नाही, हा मंत्र घ्यायला चुकायचा नाही. आपल्या नित्यसेवेमध्ये ह्या सर्व सेवा आहेत आणि अतिशय महत्त्वाचा दिवस आहे कार्तिक पौर्णिमेचा. 750 वाती तुम्हाला कशा प्रज्वलित करायच्या आहे ते आपण पाहणारच आहोत उद्याच्या सेवेमध्ये. आणि बाकी सर्वांनी ही सेवा करायची, फक्त महिलांनीच नाही, घरातली सर्वांनी, पुरुषांनी, लहान थोर मोठ्यांनी, सर्वांनी ह्या सर्व सेवा करायच्या आहेत. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, पौर्णिमेच्या दिवशी सेवा नाही करत उपाय नाही करत, पण काही चुका होऊ देऊ नका. कारण एका साईडला तर आपण सेवा करत नाही, मग दुसऱ्या साईडला अशा चुका काही केल्या तर आपल्याला आयुष्यामध्ये खूप अडचणी येतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला अजिबात तुळशीची पानं तोडायची नाही. त्यानंतर या दिवशी शक्यतो तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर कार्तिक पौर्णिमेला तुम्हाला मांस, अंडी, कांदा, लसूण या कुठल्याही वस्तूचं सेवन करायचं नाही. एक वेळ कांदा लसूण ठीक आहे, थोड्याफार गोष्टी ह्या चालतील, पण मांसाहार, अल्कोहोल वगैरे अशा ज्या गोष्टी आहेत त्यांचं सेवन अजिबात करायचं नाही. यानंतर या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचं भांडण, तंटे, वादविवाद हे होऊ देऊ नका. माता लक्ष्मी नाराज होते. घरामध्ये शांततापूर्ण वातावरण ठेवण्याचा प्रयत्न करा. ज्येष्ठांचा अनादर करू नका. भांडणं, वाद, कटकट या गोष्टींपासून तुम्ही दूरच राहा. यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कोणी आपल्याकडे काही मागायला आलं, एखादं प्राणी आलं, कुत्रा वगैरे काही आलं तर त्याला खायला द्या. कोणी काही आलं तर त्याला पाणी द्या. आणि कोणालाही रिकाम्या हाताने जाऊ देऊ नका. काहीतरी अन्न, काहीतरी खायला, एखादा रुपया, 5 रुपये असं काहीतरी द्या. अजिबात कोणी रिकामं जाणार नाही, कोणाचा अपमान होणार नाही. त्यानंतर या दिवशी देवदिवाळी असते, त्यामुळे दिवसा झोपू नका, अजिबात ही चूक करू नका. जसं आपण लक्ष्मीपूजनाच्या दिवशी सगळे नियम पाळले त्याचप्रमाणे करा. दान करा, दानाला खूप महत्त्व आहे. बघा, या दिवशी जर तुम्ही दान केलं ना तर आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होतात. आपले दान हे अमुक एक दिवशी केलं पाहिजे असं नाही. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी कार्तिक स्वामींचे वाहन हे मोर आहे, त्यामुळे 2 मोर पिसांचा आपल्याला उपायसुद्धा करायचा आहे. केंद्रामध्ये swamisamarth महाराजांचा फोटो असतो, तिथे जाऊन तुम्हाला 2 मोर पीस जे आहेत ते अर्पण देखील करायचे आहेत. किंवा इथे कार्तिक स्वामींचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही कार्तिक स्वामींना 2 मोर पिसांचे अर्पण करायचं आहे. त्यांच्या चरणापाशी ते ठेवायचं. याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेला आहे. तर अशी ही त्रिपुरारी पौर्णिमा कार्तिक पौर्णिमेची सेवा आहे आणि जमतील तेवढ्या सेवा करा. उद्याचा दिवस अतिशय महत्त्वाचा आहे. तसं तर आपल्या सेवेकऱ्यांसाठी रोजच्या रोज सेवाचे दिवस हे महत्त्वाचे असतातच, पण उद्या वर्षातील त्रिपुरारी पौर्णिमा आहे, देवदिवाळी म्हटलं जातं या दिवसाला. त्यामुळे भरभरून सेवा करा, जितक्या जमतील तितक्या सेवा करा. सेवा करा, सेवेकरी व्हा आणि माणूस जपा, माणूस शिका. परमेश्वर हा शेवटी माणसामध्येच आहे. जास्तीत जास्त सेवा आपली शेअर करा, ज्यांना हवा आहे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण सेवा करण्यापेक्षा सेवेकरी घडवणं यासारखं मोठं पुण्य कोणतंच नाही. बघा, एखाद्याने जर ह्या व्हिडिओ ऐकून तुम्ही शेअर केलेला व्हिडिओ पाहून सेवा केली तर त्याचं थोडं का होईना पुण्य तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही आहे. त्यामुळे जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर देखील करा. चला तर मग परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. रोजच्या रोज आपल्या चॅनलवरती माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते.
तसेच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आवडला असेल तर एक लाईक आणि एक कमेंट करायला देखील विसरू नका. तुमचं एक लाईक आणि एक कमेंट मला खूप प्रोत्साहन देऊन जातं, त्यामुळे भरभरून लाईक करा, कमेंट करा. परत भेटू अशाच माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. सर्वांना श्री स्वामी समर्थ.